प्रतिष्ठान मंच महाराष्ट्र या संघटनेच्या माध्यमातून ते आंदोलनाला बसलेले आहेत. अनेक पक्षांनी, नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. नुकतीच आम्ही या विषयावर महाराष्ट्राच्या शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांची मुलाखत आमच्या चॅनलवर दाखवली. खासदार लोकसभा पालघर हेमंत सवरा यांनी दोन वेळा भेट देऊन सुद्धा 20 दिवस धरणे आंदोलनात बसावं लागलं. शोकांतिका या महाराष्ट्रासमोर आहे. विक्रमगडचे शेतकरी कोण आहेत? <coughs> जव्हार विक्रमगड विधानसभेचे लाडके आमदार, तुमचे लाडके आमदार यांनी 20 दिवस झाले तुम्ही धरणे आंदोलनात, दिवाळी इथेच केलीत, तर येऊन विचारपूस केली का तब्येत पाणीची? तुमच्या मागण्यांवर चर्चा केली का?
नाही, नाही केली. असं वाटतंय, कारण इथले आमदार, स्थानिक आमदार असून त्यांनी काहीच इथे लक्ष दिलेलं नाही शेतकरी.
हे बघा, त्यांचे स्वयंपाकाचं सगळं सामुग्री आहे. 20 दिवस इथे जे स्वयंपाक करतायत, भांडी कुंडी आहेत या ठिकाणी बघता आपण. आणि इथे त्यांचं जेवण चालू आहे. 3 वाजलेले आहेत. अगदी कोरडा भात आणि भाजी. एक महिला आंदोलनकर्त्या आहेत. हे त्यांचं जेवण आहे, कोरडा भात आणि भाजी. संघर्ष काय महाराष्ट्राला दाखवण्याचा अगदी प्रयत्न 20 दिवसात झालेला आहे. आणि अतिशय शोकांतिका आहे. महिला वर्ग 20 दिवस, पुरुष वर्ग 20 दिवस, पूर्ण पालघर जिल्हा शेतकरी एकजुटता 20 दिवस प्रांत ऑफिस वाडा या ठिकाणी. हे एक क्षणचित्र दाखव, हा पिक्चर नाहीये, हे लाईव्ह आहे. हे आम्ही Suraj 1 star news network दाखवतो. आपण अशा घटना, असे शेतकरी रस्त्यावर येताना, चुलुंबे तयार होताना, स्वयंपाक होताना पिक्चरवर पाहिलं, फिल्ममध्ये पाहिलं, मूवीमध्ये बघितलं, टीव्हीवर बघितलं, पण हे प्रत्यक्षात वस्तुस्थिती आहे प्रेक्षक हो, जे आम्ही दाखवत आहोत. Suraj 1 star news नेटवर्कवर राहील. हताश या ठिकाणी शेतकरी आहेत ज्यांनी दिवाळी साजरी केली नाही, इथे बसून रात्रभर काढलेले आहेत, पावसात भिजलेले आहेत, विजांचा कडकडाट सोसलेला आहेत. असे शेतकरी पालघर जिल्ह्यातील वाडा, विक्रमगड, जव्हार तालुक्यातील शेतकरी. संसार संसार सोन्याचा संसार. आणि असे अनेक आपण पिक्चरमध्ये गाणी पाहिली, चित्रपट पाहिलेत. हा चित्रपट नाही तरी वास्तव आहे. महाराष्ट्रासमोर महाराष्ट्रात चाललंय काय? महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रांत ऑफिस समोर, वाडा तालुक्यातील पालघर जिल्हा, त्या जिल्ह्यातील प्रांत ऑफिस समोर शेतकरी आहेत आणि त्यांचं दुपारचे 3, 3:30 वाजलेले आहेत आणि जेवण चालू आहे. अगदी भाकरी आणि भाजी, घरचं जेवण मागच्या 20 दिवसापासून सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, 20 दिवस एक ऐतिहासिक आंदोलन लढताना धर्मवीर प्रतिष्ठान आपण या ठिकाणी मिलिंदजी पष्टे आणि त्यांच्या समवेत महिला भगिनी, पुरुष मंडळी, शेतकरी पाहतायत. आदिवासी शेतकरी, कुणबी शेतकरी, आगरी शेतकरी, सगळ्या समाजातील, जातीतील शेतकऱ्यांची एकजुटता. या एकजुटतेला Suraj 1 star news नेटवर्कचा सलाम. संघर्ष काय आज पुन्हा एकदा जगासमोर दाखवताना पालघर जिल्हा.
साफसफाई.